नमस्कार, मी लतिका. आज आपण मिरची पावडर टाकून Bhindi बनवूया. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण टाकूया तेल. तेल टाकायचं बघा अर्ध्या पळीला कमी, कारण 400 ग्रॅम Bhindi आहे. आणि तेल गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे आणि त्यात एक छोटा एक चमचा मोहरी. मोहरी तडतडली की त्यात टाकायचं छोटा एक चमचा जिरं. त्यात टाकणार आहे मी कढीपत्ता. त्यात टाकायचे आपल्याला लसूण आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची जी टाकलेली आहे ना, ही कमी तिखटवाली आहे. तुमच्या तिखटाप्रमाणे टाका, कारण आपण ह्याच्यामध्ये मिरची पावडर वापरणार आहे. तर पहिले एक मिनिटभर परतून घेणार आहे. हलकंसं बघा लसूण आणि मिरची भाजलेली आहे. त्यात टाकणार एक मीडियम आकाराचा कांदा. थोडा कांदा जरा जास्त घातला तरी पण चालू शकते. कांदा चांगला आपण भाजून घेऊया. कांदा हलकासा भाजला गेलेला आहे, जास्त काय आपल्याला भाजायचं नाहीये. त्यात टाकणार आहे मी थोडीशी हळद. मिक्स पहिलं करून घेते. ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला थोडीशी हिंग पावडर आणि हे सगळं आपण एक मिनिटभर फक्त परतून घेऊया. पहिलं हिंग पावडर आणि हळद टाकल्यानंतर बघा मिनिटभर फक्त मीडियम गॅसवर परतून घेतलेलं. एक टाकायचं टोमॅटो आणि ह्याला पण आपण एक मिनिटभर परतून घेऊया. परतून घेतलेलं आहे. त्याच्यात आत्ताच टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ. मिक्स करून घेते. गॅस मिडियमच आहे. त्यात टाकणार आहे आपण मिरची पावडर. फक्त मिरची पावडर आहे, त्यात गरम मसाला वगैरे काहीच नाही आहे. त्यात टाकायचे Bhindi. 400 ग्रॅम Bhindi स्वच्छ धुवून पुसून बघा ही कापून घेतलेली आहे. जास्त बारीक पण नाही, जास्त मोठी पण नाही. गॅस मिडियमच आहे. मिक्स करून घेते पहिलं. फक्त बघा मी मिक्स करून घेतलेली आहे. खूप जणांच्या कमेंट असतात की Bhindi चिकट होते. हे बघा, ही चिकटच Bhindi आहे, दिसत असेल तुम्हाला तशी झालेली. Bhindi का नाही स्वच्छ धुयाची, चांगली पुसायची, कमी थोडा चिकटपणा होतो. आणि चिकट जरी Bhindi असते ना, खायला चांगली असतात. ह्याला काय करायचं माहिती आहे का, एकसारखं सारखं हलवत राहायचं नाही. एक मिनिटभर असं ठेवायचं. एक मिनिट झाल्यानंतर परत हिला हलवायची. पण त्या गॅस मिडियम बारीक असं ठेवायचं. आपली कढई बघायची पहिले की बाबा पातळ जास्त आहे, मग असे हलवायचे. अजून बघा खाली चिटकलेली नाही, काय नाही, चिटकत नाही आणि काय नाही, असं करत राहायचं. लोखंडाच्या तव्यात वगैरे पण खूप छान होते का, किती चिकट दिसत असेल असे, पण असे हलवत राहायचे. आता हे कसे 10 ते 15 मिनिटात लगेच होते, 10 मिनिटातच होते मीडियम गॅसवर. भेंडीला बघा 10 ते 12 मिनिटं झालेले आहेत मीडियम गॅसवर केलेले. आता थोडीशी बारीक केलेली आहे बघा कशी मस्त अशी झालेली आहे. कढई ही काय बघा नॉनस्टिकची वगैरे नाही आहे, लोखंडाची पण नाही आहे. जरा ठसकले त्यामुळे मी तुमच्याशी बोलायला तसं होतंय. बघा मस्त होती. थोड्या थोड्या वेळानं असं हलवले की आता हीच Bhindi जर तुम्हाला चटपटी पाहिजे असेल तर साहित्य काय टाकायचं माहिती आहे का, छोटा अर्धा चमच्याला कमीचं, जशी Bhindi असेल तशी अर्धा किलोसाठी अर्धा चमचा टाकायचा. छोटा अर्धा चमचा आमचूर पावडर टाकली तरी चालते, किंवा चाट मसाला, अर्धा चमचा जिरे धने पावडर, मिरची पावडर, साधं मीठ थोडं थोडं काळं मीठ एकत्र करायचं. तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला सांगते की चटपटीसाठी काय काय मसाला टाकायचा आणि किती टाकला पाहिजे, मी तुम्हाला कमेंटमध्ये लिहून देते.
चिकट नाही वगैरे काही नाही बघा, मोकळी मोकळी एकदम झालेली आणि खूप चविष्ट होते बरं का. अशा पद्धतीत करून बघा. खूप रेसिपी टाकते मी भेंडीच्या वेगवेगळ्या पद्धतीनं. भेंडी खाल्लेली पण चांगली असते, आपले खात जावं अशी बनवून. आणि जर तुम्हाला अशी जर चिकट वगैरे होत असेल का नाही तर तुम्हाला सांगितलं असं अशी पसरायची थोडी, थोड्या वेळानं अशी हलवायची, मस्त अशी मोकळी मोकळी होती. बारीक गॅसवर करायची नाही, मीडियम गॅसवरच करायची, म्हणजे मस्त अशी चवदार अशी भेंडी होती. एकदा करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.